श्री संत गजानन महाराजांचा 147वा प्रगट दिनोत्सव साजरा होत आहे. यंदा 20 फेब्रुवारी रोजी भाविकांची मोठी गर्दी अपेक्षित असल्याने संस्थानने मंदिर 24 तास दर्शनासाठी खुले ठेवण्याचा निर्णय घेतला आहे. या विशेष सोहळ्यासाठी संपूर्ण शेगाव शहर भक्तिमय झाले आहे. अधिक माहिती सविस्तर पाहूया.
श्री संत गजानन महाराज प्रकट दिनाच्या निमित्ताने महाराष्ट्र, मध्य प्रदेश, गुजरातसह देशभरातील आणि परदेशातील हजारो भक्त शेगावी दाखल झाले आहेत. भाविकांच्या सुविधासाठी संस्थांनी विशेष उपाययोजना केल्या असून एकेरी दर्शनबारी, महाप्रसाद, भक्तनिवास, औदुंबर दर्शन तसेच स्वच्छता व्यवस्था केली आहे. प्रगट दिनानिमित्त हरिभक्त परायण भरतबुवा पाटील यांच्या कीर्तनासोबत महारुद्र स्वाहाकार यागाची पुनरावृत्ती संपन्न होणार आहे. 21 फेब्रुवारी रोजी काल्याच्या कीर्तनाने या उत्सवाची सांगता होईल. भक्तांचा उत्साह, दिंड्यांचे आगमन आणि संपूर्ण शहरात निर्माण झालेले भक्तिमय वातावरण यामुळे शेगाव आजही आध्यात्मिक ऊर्जा अनुभवत आहेत.
श्रींच्या प्रकट निमित्ताने भाविकांसाठी संस्थांनी विविध सुविधा पुरवल्या असून 24 तास दर्शन खुला ठेवण्याचा निर्णय भाविकांना निश्चितच आनंद देणार आहे. शेगावी दाखल झालेले भक्त मोठ्या श्रद्धेने श्रींच्या दर्शनाचा लाभ घेत आहेत. अशाच महत्त्वाच्या बातम्यांसाठी जोडले राहा आमच्यासोबत सिटी न्यूज.